मिरजेत नितेश कांबळे यांच्या जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून यावर्षी देखील आकर्षक असे जगदंबेचा देखावा साकारण्यास सुरुवात. मिरजेत माणिकनगर परिसरामध्ये नितेश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली गेली पंचवीस वर्ष झाली जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात नवरात्र सण साजरा केला जातो. दोन हजार बावीस रोजी या मंडळांनी श्री तिरुपती बालाजी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. सर दोन हजार तेवीसमध्ये श्रीकृष्णाची मंदिराची प्रतिकृती भव्य असे आकर्षक देखावा साकारण्यात आला होता. पंचक्रोशीतील नागरिकांनी या आकर्षक देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करून आनंद घेतला होता. तसेच यावर्षी देखील आई जगदंबेच्या रूपातील देखावा साकारण्यास नितेश कांबळे यांच्या जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळाकडून जोरदार तयारी सुरू असून तीन तारखेपर्यंत हा देखावा पूर्ण होऊन सर्व भक्तांना तो खुला करण्यात येणार असून या देखाव्याची उंची एकशे वीस फूट बाय साठ असून या देखाव्याचा आनंद घेण्याचा भाविकांना नितेश कांबळे आणि जय हनुमान नवरात्र उत्सव मंडळकडून आवाहन करण्यात आलंय.
मी शहाजी माळी आर्टिस्ट. गेले आठ ते नऊ वर्ष मी मुंबईमध्ये काम केलं, बॉलिवूडमध्ये. स्वतःचा बिझनेस चालू करायचा म्हणून मी सांगलीला आलो आणि सांगलीमध्ये मी बऱ्याच कलाकृती केल्या. त्याच्यानंतर ह्यावर्षी जस्ट जय हनुमान मित्रमंडळ गेले पंचवीस वर्ष नवरात्रोत्सव करत आहे. त्यांची माझी भेट झाली. त्यामध्ये माननीय नितेश दादा कांबळे व मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे. बंगलामुखी देखावा त्यांनी मला स्केच दाखवलं. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी किती बजेट लागेल किंवा काय लागेल ह्याची माहिती देऊन मी त्याची सुरुवात केलेली आहे. त्याची साईज आहे एकशे वीस फूट बाय साठ फूट हाईट साकारत आहे. या मूर्तीला किंवा ह्या आकाराला गेले पंधरा दिवस झालं काम चालू आहे, डे नाईट. येत्या तीन तारखेला मूर्तीचे म्हणजे देखावाची स्थापना होणार आहे. या स्थापनेला सर्वांनी, सांगली जिल्ह्यातील सर्वांनी भेट द्यावी आणि ह्या कलाकृतीचा आनंद घ्यावा.
हे माणिकनगर उर्फ समता नगरमध्ये येतं आहे. हे पाहण्यासाठी खूप आतुरतेने वाट पाहत आहेत भरपूर लोक. याच्यामध्ये बंगलामुखी ही जी मूर्ती आहे ती खूप आकर्षित आहे, भव्य दिव्य आहे. ही पाहण्यासाठी तुम्ही अवश्य भेट द्यावी आणि द्यायला द्यायलाच पाहिजे, कारण ही परत तुम्हाला बघण्यासाठी मिळेल नाही मिळेल एवढी भव्य दिव्य मूर्ती आहे. ही मूर्ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा समतानगर माणिक नगरमध्ये होत आहे.